तर मित्रांनो चला माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. कसा वाटला ना तर एक कमेंटमध्ये मस्त कमेंट टाका. हम्म हे बघा,
थकलो आम्ही.
हे बघा,
बाय.
बाय. नमस्कार मित्रांनो, M K star Mahesh vlog. तर मित्रांनो आपली आज तयारी झालेली आहे, कुठेतरी जायचं आहे शॉपिंग करायला. ते तुम्हाला मी पुढं दाखवतो कुठे जाणार आहे.
दिवाळीची.
आमची तयारी बघा झालेली आहे सगळ्यांची. आम्ही तिघंजण बाईकवर जाणार आहे. तर चला जाऊया पुढं. तर चला मित्रांनो आता आपण निघूया थोडा वेळात. आमची तयारी तर झालेलीच आहे. हे बघा, हे बघा असा स्कार्फ बांधायला लावलाय. हे सामने गाडी आहे माझी. बघा ही गाडीवर आता चाललो आम्ही जाणार आहे. माझी तयारी झाली बघा. आमची बाजूवाले चला जय जीवदानी माता. आता आमच्या दुकानात आहे आम्ही. आमचा स्कार्फ बनवायला लावला, बांधायला लावला आहे सॉरी. चला निघणार आहे आज भाऊबीज घ्यायला दिवाळीच्या अगोदर. चला जाऊया आपण. तर मित्रांनो चला आता आपण तयारी झाली आमची. गाडीवर बसा, ही चावी गाडी तिथं ठेवलंय, ती गाडी घ्यायची टू ट्वेंटी पल्सर. आमची फॅमिली फॅमिली तयार आहे, एकदम ओके आहे. चला निघायचं आता पटापट. तर चलो. तर मित्रांनो आम्ही आमचे साष्टीकरपाड्याच्या रस्त्याला आलो बघा. आता आता पुढे बघा स्टॉप आहे, मेन हायवे आहे, तिथून आम्ही भिवंडी रस्त्याला जाणार आहे. तर आता हा बघा, हा भिवंडी रस्ता मेन हायवे, त्याला आपण टर्न मारूया. चला हा बघा, हा सरळ अंजूर फाटा. तर चला मित्रांनो आता आम्ही जवळजवळ नागल्याला पोहोचलो आम्ही, नागला गाव. ते बघा बुलेट ट्रेनचे खांबे दिसतात बघा, किती उंच बनवलेले आहेत ते, लय उंच बनवलेले आहेत तिथं. तिथून कसं रेल्वे आहे ना, रेल्वेचे ओव्हर ओव्हर म्हणजे होऊन जाणार आहे ते ब्रिज, म्हणून बनवलं आहे. आणि रस्ता तर भरपूर खराब आहे, तरी पण चाललो आम्ही टेबल सीट बाईकवर. तर चला आपण पुढे पुढे जाऊया.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो खार्डी गाव. हे बघा, हे आहे खार्डी गाव. हे बघा खार्डी गावाची घरं आणि साईडला दुकान नवीन टाकलाय कलिंगडाचा, कलिंगडाचा टाकलेला आहे. अरे ऊन पण भरपूर आहे, पण काय करू, आता वाजलेले अकरा, पण ते जायचं लागणारच. शॉपिंग छोटीशीच आहे, पण ते तिकडेच जायचं आहे बोलते. सो चला बरं तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो आता आपण जवळ खारबाव नाक्याचे पोचलो. तर पुढे बघा ना, थोडी गाड्यांची ट्रॅफिक आहे. आता आपण टेंभोली रस्त्याला लेफ्ट मारूया आणि टेंभोली रस्त्यावरून जायचं आहे आम्हाला. तर बघा मित्रांनो, हे बघा इथं पेट्रोल पंप आहे साईडला. आणि धूल बघा किती उडवतात गाडी. हे धुलींचा वैताग निसता. रस्त्यावर धूल, धुलीवर रस्ता, असं आहे काम. आणि खड्ड्यान रस्ता, रस्त्यान खड्डा, असं. हे बघा ना. चला आता आपण इथं टर्न मारूया आणि पुढे टेंभोली रस्त्याला जाऊया, कारण आम्हाला तिकडून जायचं आहे, तिक-, थोडा काम आहे. तर ते काम करून आम्ही भिवंडीमध्ये जाणार. तर चला आता इथं टर्न मारूया आपण. हे गाडी एकदम स्लो चाललाय बघा इथं. आता आम्ही टर्न मारला आणि हार बीर बघा किती सुंदर दिसतात. आणि हा टेंभोली रस्ता. तर चला पुढे. तर आता आम्ही आलो निंबार फाटा आणि हा बघा चिंबीपाडा ते भिवंडी शिवाजी चौक रस्ता. आणि रस्ता हा बघा किती सुंदर आहे बनवलेला. पहिला तर भरपूर खराब होता रस्ता, पण आता तर पूर्ण कॉन्क्रिटिंग केलाय. कुठे कुठे थोडा छोटासा गॅप दिलाय बस, बाकी सगळा रस्ता चांगला आहे. तर ह्या रस्त्याला आम्ही जाणार आहे जुना दुर्गी का जुचंद्र काहीतरी असं आहे ते, जुना दुर्गी. हां.
केला पण पप्पांनी पसंत केलं आणि सांगितलं.
कलर एकच होता ना.
चला इकडे. मला ते काय
हे आहे तर मला
तिकडं चपली बिपली घ्या पुढं. तिकडं
इकडे चपले या बाई इथं पण होता. हे हे भाजी मार्केटच आहे. हे बघ इथं किती भारी होता बाजार. परदेसिया अरे दे मॅक्सी दोनशे ना दीडशे रुपये आहे. घ्यायचे म्हणजे येतं
नको, चला बघ. नसलं काय घ्या पाहिजे, काय काय घ्या.
केली काय घ्या जायचं अगं
चल ना पण
याला सगळा मच्छी घेशील तर चपल्या पुढं असतील. हे आता भाजी मार्केट इकडे हा इकडं ये इकडं बरोबर. इकडं इकडं ना आपले तिकडं चाललंय.
तुम्ही भाजीपाला घेता तिकडं.
खेचू नका, चालू आहे माझा मोबाईल. खाली बघ.
कुठल्या दुकानात जायचं? थांबा ना, आलो आलो, चला जरा बघूया.
चला.
पण साडेतीनशेची. हम्म.
ब्लॅक कलरची
मी तर व्हिडिओ.
कपड्याचेच काय भारी वाटतंय ना ते कशाचे.
दीदी तुम्ही घ्या बॅगी पटापट. चेन लावा.
हो, मस्त कपडे असतील बाजारात.
काय रे कालू,
एक जोडी चला चला. राहू दे असाच उचलायला, नंतर येतो घ्यायला. सहाशे
सहाशे पाणी घेऊ ना कुठे
त्यामुळे पप्पांनी
काय हे बारका त्याचं वाटाणे बरोबर होत आहे माहिती आहे का?
आता घेतलंय ना बघतोय ते करायला.
तरी पण बघतोय ते घेऊ. एक गोणी घेतला तरी कमी येतो ना. <laughs>
आईला घड्याळ
चला काय घ्यायचं आहे?
ते गॉगल
गॉगल नाही, बारके पोरांचं ते.
घड्याळ मस्त असला अंगठ्या होत्या.
अंगठी घेतली ना एक दीदी, मम्मीशने अंगठी घेतली एक, तरी सांगते अंगठी.
नाही. हा.
तर मित्रांनो आमची शॉपिंग झाली, आता आम्ही निघलो. तर निघतानाच आम्हाला ट्रॅफिक पण लागली बघा, पुढं टेम्पो आणि पुढं गाड्या पण अडकल्या. ट्रॅफिक लागले, एक गाडी थांबली की भरपूर गाड्या थांबतात, असे ट्रॅफिक लागते भरपूर म्हणजे भरपूर. हा बघा आता थोडा रस्ता मोकळा झालाय. चला आता लेफ्ट मारूया आपण, इथून शॉर्टकट डोंगर रस्ता पकडूया.
तेच रस्त्याला आपण आपल्याला जायचं खारबावरून.
ती बघ तिथे.
हा बघा रस्ता, हा रस्ता ढुंगा डायरेक्ट ढुंग्याला निघतो. हा रस्ता एकदम हे असतं मस्त, चांगला पण आहे आणि ट्रॅफिक पण नाही, काय नाही, शॉर्टकट रस्ता. तर मित्रांनो हा रस्ता ना डायरेक्ट ढुंग्याला निघतो. तो रस्ता आम्ही पकडलाय शॉर्टकट ढुंग्याला निघून फटाफट घरी यायचं म्हणून. तर चला ह्या रस्त्यालाच जाऊया आपण. तर मित्रांनो आता आम्ही जाऊन आलो भिवंडी. एवढा ऊन, एवढी धूल, वा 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 वा, क्या बात है. तुम्ही तर ह्या व्हिडिओला तर लाईक करा ना, सबस्क्राईब करा पटापट. एवढा तकलीफ झाले ना, बाप रे बाप. रस्त्याला धूल, धुलीला रस्ता, रस्त्याला धूल, खड्ड्यान रस्ता, रस्त्यान खड्डा, असा होता सगळा, वाट लागले ना. ट्रिपल सीट एका गाडीवर गेलेलो आम्ही, बाप रे बाप. आता वाजले तर दोन वाजले, तीन वाजले, सॉरी तीन वाजले.
तीन
तीन वाजता घरी पोहोचलो आम्ही.
या साड्या
आणि तुम्हाला शॉपिंग काय काय केली ते पण दाखवतो. हा तर दाखवतो, चला तुम्हाला शॉपिंग दाखवतो काय काय केले. तर हे बघा, एक साईड साडी घेतली आम्ही भाऊबीजला, एक कलर आहे. हे बघा, हे नवीन पॅटर्न आहे आता, होतो नवरात्रीचा नवीन पॅटर्न आलेला, तोच घेतला आम्ही. पण एकच कलर घेतल्या, सात साड्या.
बॅगेत.
ही बॅग एक शॉपिंग केली आमची दीदीला. चप्पल शॉपिंग केली बघा, दोन जोडी, ते पण चप्पल एकदम ब्रँडवाले आहे, सहाशे रुपयाला एक. ही दीदीला घेतलंय, ही दीदीची पण चांगली आहे. कलर सेम वाटते, थोडा थोडा कलर डिस्टन आहे. हे बघा, ही माझे बायकोची आणि ही आमची पोरीची. आणि ती एक मॅक्सी घेतली. आणि त्या पिशव्या आहेत ना, यांना या याच्यासाठी दिलं आहे. ही ही बॅग दिले नाही, हे पिशव्या एक एक पिशव्या म्हणजे एक एक साडी पिशवीमध्ये भरायला त्या पिशव्या दिल्यात.
हे भाऊबीजसाठी म्हणजे एक एक द्यायचे आहे ना, ते ह्या पिशव्या दिल्यात. हे पिशवीने एक एक साडी टाकायची.
शेंगा आणल्या पन्नासच्या.
हा, आणि ह्या बघा, ह्या चवलीच्या शेंगा गावठीवाल्या आणल्या मस्त. काय काय खरेदी केलं आहे अजून?
ॲपल.
ॲपल, ॲपल आणला आणि जेवणासाठी चायनीज आणला बस. तर तुम्हाला दाखवतो एक साडी जरा एकदम जवळून. हे पॅकिंगमध्ये आहे ना, हे बघा, हे बघा दिसते. तर सबस्क्राईब पण करा. कसा वाटला ना तर एक कमेंटमध्ये मस्त कमेंट टाका. हम्म हे बघा,
थकलो आम्ही.
हे बघा,
बाय.
बाय. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आता.